श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक 10चे भाजपचे उमेदवार शिंदे मीरा नितीन व गोरे प्रशांत मिठ्ठू यांनी प्रभागाच्या विकास कामांच्या मुद्द्यावर निवडणुकीत प्रचारास जोरदार सुरुवात केली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सर्वांना नमस्कार. श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी प्रभाग क्रमांक 10मधून आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब तसेच विद्यमान आमदार आदरणीय विक्रमसिंह पाचपुते साहेब यांनी मी स्वतः प्रशांत गोरे तसेच आमच्या भगिनी मीराताई शिंदे यांना प्रभाग क्रमांक 10मधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक जुना 9 आणि आत्ताचं नवीन 10 यामध्ये विकास कामं करत असताना गेल्या 7 वर्षामध्ये मी प्रामाणिकपणे प्रभागातील जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सांगता येण्यासारखे जर कामं म्हटलं तर आपल्या शिवाजीनगर मेन रोडपासून ते आतमध्ये त्या ठिकाणी आदरणीय रासकर साहेबांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण रस्ता असेल, नक्षत्र मंगल कार्यालया शेजारी पेडगाव रोड ते विळू रोड रस्ता काँक्रिटीकरण असेल, त्याचमध्ये त्या ठिकाणी नागरिकांसाठी गार्डन असेल, त्यानंतर पेडगाव रोड ते नाना क्षीरसागर यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरणचा रस्ता असेल, प्रोफेसर कॉलनी अंतर्गत त्या ठिकाणी काँक्रिटीकरणचा रस्ता असेल, वेळू रोडला मेन रोड ते त्या ठिकाणी भुजबळ सर यांच्या घरापर्यंत संभाजीनगर परिसरामध्ये काँक्रिटीकरणचा रस्ता असेल, त्यानंतर पेडगाव रोडला त्या ठिकाणी होलीवस्ती परिसरामध्ये काँक्रिटीकरणचा रस्ता असेल, या महाराजा कॉलेजसमोर छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये संभाजीनगर लेन नंबर 1, संभाजीनगर लेन नंबर 2, संभाजीनगर लेन नंबर 3 या परिसरामध्ये त्या ठिकाणी डांबरीकरणाचे रस्ते असतील. आमच्या वेळू रोडला सावित्रीबाई फुलेनगर या ठिकाणी नागरिकांसाठी सुलभ शौचालय उभारणे असेल, तसेच आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब तसेच विद्यमान आमदार आदरणीय विक्रमसिंह पाचपुते साहेब यांनी श्रीगोंदा नगर परिषदेसाठी नव्याने 38 कोटी रुपयाची जी पाणी योजना मंजूर केलेली आहे, त्या पाणी योजनेमध्ये एक टाकी आपल्या संभाजीनगर परिसरामध्ये 2 लक्ष लिटरची पाण्याची टाकी त्या ठिकाणी मी आदरणीय दादा असतील किंवा माझ्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे. त्या टाकीची जर वितरिका पाण्याची पाईपलाईन जर आपण पाहिली तर त्या टाकीमधून पेडगाव रोडला आदरणीय आप्पासाहेब सोनवणे वस्ती असेल, संजय सावंत वस्ती असेल, त्या ठिकाणी आदरणीय अरविंदजी कापसे साहेब यांच्या घरापर्यंत असेल, तसेच आदरणीय तांबे साहेब असतील, अभिषेकजी सावंत साहेब असतील, म्हणजे पेडगाव रोडला अगदी नगर परिषद हद्द ज्या ठिकाणी आहे तिथपर्यंत नळ कनेक्शनच्या माध्यमातून पाणी पुरवण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही भविष्यात म्हणजे आता प्रत्यक्षात काम चालू आहे आणि येत्या 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. तसेच त्या टाकीची दुसरी वितरिका वेळू रोडला त्या ठिकाणी डॉक्टर होलेसाहेब परिसर, डॉक्टर होलेसाहेब यांच्या घराचा परिसर असेल, गांजोरे वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, पुढच्या बाजूला वडवकर वस्ती असेल, डेबरे वस्ती असेल, शेळके वस्ती असेल, तसेच त्या ठिकाणी सांगळे वस्ती असेल, दातीर वस्ती असेल, पारे वस्ती असेल, पारे वस्तीच्या बाजूने 132 कॅनलच्या जवळून जकाते वस्ती, सोनवणी वस्ती आणि तसंच काष्ट रोडला निघून त्या ठिकाणी सिदनकर वस्ती, सातव वस्ती, काष्ट रोडच्या बाजूला असणारी शेंडगे वस्ती, तसेच त्या ठिकाणी होळकर वस्तीपर्यंत त्या टाकीचं पाणी जाणार आहे. आणि खऱ्या अर्थानं महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याची भूमिका आदरणीय आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी घेतलेली आहे. त्यांच्या माध्यमातून 38 कोटीची पाणी योजना मंजूर झाली आणि त्यामधून मी आपल्या वेळू रोडला संभाजीनगर परिसरामध्ये पाण्याचे टाके मंजूर केलेले आहे. खऱ्या अर्थानं हे करत असताना कुठलेही नगरसेवक पद नसताना आमच्या भगिनी मीराताई शिंदे यांनी प्रभागाच्या विकासासाठी 1 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणलेला आहे. त्याच्यामधून आपल्या संभाजीनगर लेन नंबर 1 येथे त्या ठिकाणी 50 लक्ष रुपयाचं गार्डन भूमिपूजन त्या ठिकाणी आचारसंहिता लागू व्हायच्या आधी झालेलं आहे आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम चालू आहे. आमच्या या शिवाजीनगर परिसरामध्ये त्या ठिकाणी 10 लक्ष रुपयाची ओपन जिम त्याचंही काम त्या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे आणि प्रत्यक्षात काम चालू आहे. आता या खऱ्या अर्थानं मला दुसरी गोष्ट सांगावीशी वाटते की आमच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये नव्यानं जो परिसर आलेला आहे त्याच्यामध्ये सिदनकर वस्ती असेल, सातव वस्ती असेल, शेंडगे वस्ती असेल, तसेच त्या ठिकाणी वरच्या सर्वच वस्ती असतील. या परिसरामध्ये मागच्या टर्ममध्ये आदरणीय रमेश भाऊ लाडन यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम बबनदादांच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सातव वस्तीमध्ये पूर्ण डांबरीकरण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तसेच स्टेशन रोडला जर आपण पाहिलं तर स्टेशन रोड ते काष्टी रोड होलेवाडीपर्यंत जो शिवचा रस्ता आहे त्या ठिकाणी 20 लक्ष रुपयाचं डांबरीकरणाचं काम त्या ठिकाणी खडीकरण डांबरीकरण सुरू झालेलं आहे. हे करत असताना नागरिकांची जी मूलभूत गरज आहे त्याच्यामध्ये आपण विद्युत पुरवठा म्हणतो, तर जकाते वस्तीकडं 7 लाख रुपयाची स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि शेंडगेवाडी परिसरामध्ये त्या ठिकाणी 7 लक्ष रुपयाची स्ट्रीट लाईट मंजूर झालेली आहे. हे करत असताना प्रभागाचा विकास हा अजेंडा बरोबर ठेवून मी आणि आमच्या भगिनी मीराताई शिंदे भविष्यात काम करणार आहोत. निश्चितच सर्वसामान्य जनता, नागरिक आमच्या पाठीशी येत्या 2 तारखेला राहणार आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादावरती आणि आदरणीय आमदार विक्रमसिंह पाचपुते, माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10मधून मी स्वतः आदरणीय प्रशांत मिठू गोरे आणि आमच्या भगिनी श्रीमती मीराताई नितीन शिंदे त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादावरती निश्चित विजयी होणार आहोत अशी खात्री आम्हाला या ठिकाणी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मीरा नितीन शिंदे, प्रभाग 10मधून राखीव जागेवरती उमेदवारी करत आहे. खरं तर माझी ही सार्वत्रिक पहिलीच निवडणूक आहे. या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनराव पाचपुते साहेब आणि या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय विक्रमसिंह पाचपुते यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला या प्रभागामध्ये उमेदवारी दिलेली आहे. खरं तर उमेदवारी मिळाल्याचा आनंद नक्कीच माझ्यासारख्या महिलांना आहे. याचं कारण असं आहे की बऱ्याचदा बोललं जातं, घराणेशाही आणि पैसेवाला उमेदवार असला तरच त्याला उमेदवारी दिली जाते, परंतु माझी कुठलीही घराणेशाही नाही किंवा कुठलीही पारंपरिक राजकीय इतिहास नसताना आणि माझ्याकडं माझी आर्थिक कुवतही नसताना आदरणीय पाचपुते कुटुंबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि घराणेशाही मोडीत काढली आणि पैसे आहेत हे हा जे प्रचार होतो अपप्रचार हा सुद्धा मोडीत काढलेला आहे. त्यामुळे मी या कुटुंबाचे पुन्हा पुन्हा धन्यवाद करेन. शिवाय माझ्यासारख्या एका सामान्य महिलेला की जी एकल महिला आहे, एक स्वतः कुटुंब सांभाळत आहे, अशा महिलेला फक्त तिच्या कामाच्या जोरावरती उमेदवारी दिलेली आहे. आपण म्हणतो की महापुरुषांनी ज्या ज्या महापुरुषांनी सर्व समाजासाठी काम केलेलं आहे त्यांना आपण महापुरुष म्हणतो, परंतु प्रत्यक्षामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेला, एकल महिलेला उमेदवारी देऊन महापुरुषांच्या कामाच्या पायावरती पाय ठेवत पाचपुते कुटुंबांनी सर्व महिलांना फक्त 50% आरक्षण न देता की राजकारणामध्ये सुद्धा आमच्यासारख्या महिलांना पुढे आणून आमच्या पाठीवरती थाप दिली आणि हे दाखवून दिले की महिला कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नसतात आणि त्यांना पुढे आणण्याची जबाबदारी ही नेतृत्वाची असते आणि असं नेतृत्व या तालुक्याला मिळालेलं आहे. त्यामुळे मी परत एकदा संपूर्ण पाचपुते कुटुंबाचं आभार मानते आणि ज्या विश्वासाने त्यांनी आमच्यावरती ही जबाबदारी दिली, मला आणि प्रशांत भाऊ गोरे यांना या प्रभागातून उमेदवारी दिली, त्यांनी ठेवलेल्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाही. पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही अनेक कामं केलेली आहेत, परंतु एक सामाजिक कार्यकर्ती म्हणूनही आपण काम केलेलं आहे आणि आता आपण मला नगर परिषदेमध्ये पाठवणार आहात. विश्वास ठेवा की आम्ही तुमच्याही मतदारांच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. जे जी कामं आम्हाला करता येतील किंवा जे जे करायचे आहे ते आम्ही अभ्यास करून तर करणार आहेच, परंतु आदरणीय विक्रमसिंह पाचपुते यांनी आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही नगर परिषदेमध्ये निवडून जरी गेलात तर तुम्हाला लगेच काम करता येणार नाही, त्यासाठी अगोदर सर्व नगरसेवकांना ट्रेनिंग देणार आहेत आणि ट्रेनिंग दिल्यानंतरच आम्हाला काम करता येणार आहे. ज्यावेळेस असा हुशार आणि अभ्यासू नेतृत्व आमच्या मागं खंबीरपणे जर उभं असेल तर आम्हालाही खात्री की नगर परिषदेमध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू.
आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचं व्हिजन शहराच्या बाबतीमध्ये वाड्या वस्त्या असतील, गाव असतील की सगळीकडून भुयारी गटारे, रस्ते, वीज हे जे तीन प्रश्न आहेत, हे तीन प्रश्न सोडवण्याचा त्यांचा खूप मोठा संकल्प आहे. आणि आजही वाडी वस्त्यावरती गेल्यानंतर त्यांना वाईट वाटतं की माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या शहरामध्ये हे कामं राहिलेली आहेत. त्यामुळं त्यांनी फार विश्वासाने आम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही त्याचं चीज करणार आहोत. मी परत एकदा सांगते की फक्त राजकारणामध्ये म्हणजे महिलांना संधी द्या, महिलांना संधी द्या असं न म्हणता खरोखर प्रत्यक्षात आमच्यासारख्या नव्या चेहऱ्यांना, मी असेल, चांदीताई खेतमाळीस असेल, आम्हाला कुठलाही राजकीय वारसा नसताना आमच्यासारख्या महिलांना उमेदवारी देऊन त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की महिलाही राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करू शकतात आणि त्यांनी आमच्यासारख्या महिलांच्या पाठीवरती थाप टाकलेली आहे. आज आमच्याकडे तुम्ही बघितलं असेल की माझ्यासारख्या महिलेला म्हणजे फार काही नाही आहे माझ्याकडं, पण तरीसुद्धा पाचपुते कुटुंबच माझं आई झालेलं आहे, बाप झालेलं आहे, माझा भाऊ झालेला आहे आणि माझ्यासारख्या ज्यांना उमेदवारी दिली अशा महिलांचे सुद्धा ते कुटुंब झालेले आहेत. आज आपण अध्यक्षपदाच्या सुनीताताई खेतमाळीस आहेत, त्यांच्या मागे सुद्धा की ह्या माझ्या भाऊजाईत म्हणजे संतोष कैलासवासी संतोष खेतमाळीस यांना त्यांनी स्वतःचं भाऊ मानलं आणि ह्या माझ्या भाऊजाई आहेत आणि भाऊजाईला मला निवडून आणायचं आहे. हे असा नेता आम्हाला भेटला ह्याचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करते की माझंसुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून काम करत असताना माझं काही चुकलं असेल, मला न्याय देताना कुणाला तरी कुठेतरी कुणीतरी दुखावलं जातं, परंतु तो माझा व्यक्तिगत दोष नव्हता. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर नतमस्तक होऊन विनंती करते की आपण मला आपल्या ताई म्हणून, आपल्या गावची एक लेक म्हणून, या गावामध्ये माझं लहानाचं मी मोठी झालेलं आहे, आपण सर्वांनी माझ्या चुका झालेल्या पदरात घ्याव्यात आणि जशा पद्धतीने आजपर्यंत 20 वर्षापासून हे श्रीगोंदा शहर, श्रीगोंदा शहरातली लोकं माझ्या पाठीशी उभी राहिलेले आहेत, मला लढ म्हणून त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिलेली आणि केवळ आणि केवळ मी फक्त श्रीगोंद्यातल्या जनतेमुळे आज जी कुणी आहे ती त्यांच्यामुळे आहे आणि त्यांनी यावेळेसही माझ्या पाठीशी उभी राहावी असं मी सगळ्यांना विनंती करते. आणि या ठिकाणी मी फक्त आश्वासन देते की आश्वासन नाही, मी तुम्हाला शब्द देते की आम्हाला नगर परिषदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मी आणि माझ्या जोडीचे प्रशांत भाऊ गोरे, आपण सगळ्यांना ओळखता की तेही काम किती करतात ते, आम्ही दोघंही तुमच्या शब्दाला खरे उतरू एवढंच बोलते आणि थांबते.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.